आणि रोज उठून काहीतरी पाया पडले, त्यांनी काय आपल्या आयुष्यात बदल होणार आहे का? थोडा तरी, थोडाही नाही होणार. पण त्यांचे विचार आत्मसात ज्यावेळी आपण करू त्याच्यावेळी त्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये 100% बदल होणार आहे. तर ज्या पद्धतीने तुम्ही जिममध्ये जाता, जिममध्ये त्या डंबेलच्या पाया न पडता, पडतो आपण, शनिवारी हनुमानाचा दिवस असतो त्या दिवशी पडतो पण आपण पाया, नाही पडत अशातला काही भाग नाही, पडाव्या पाया पण पडाव्या, आदर म्हणून 100% पडाव्या. मात्र ते पडत असताना त्यांचे विचार देखील आपण आत्मसात केलं पाहिजे. आपण निदान 70-90% जे आहे ते विचार आत्मसात केले पाहिजे. आता ह्याच्यामध्ये बरेच मतभेद मतमतांतरे आहेत की काही जण लिंगायत धर्माची मागणी देखील करतात आणि लिंगायत हा पंथ देखील आहे, पण त्या मला वादामध्ये जायचं नाहीये, कारण की बसवण्णांचा विचार हा लिंगायत पंथामध्ये देखील जिवंत राहिला पाहिजे आणि लिंगायत धर्मामध्ये देखील जिवंत राहिला पाहिजे, तो विचार ॲक्च्युअली जिवंत राहिला पाहिजे. अनुभव मंटपाची ज्यावेळी सुरुवात केली, अनुभव मंटप हे खूप मोठं संशोधन केंद्र आहे त्या काळचं. त्या संशोधन केंद्रावर त्या पद्धतीनं का बोललं जात नाही? सरांना माझा लेख आवडला, काही मुस्लिमांना नाही आवडला सर, त्याच्यामध्ये नमाज वगैरेच्या बाबतीमध्ये मी लिहिलं. आता मी दोन्हीकडून ठोकून काढत असतो, एका ठिकाणी ठोकत नसतो मी, आता तुम्हाला कळेल थोड्या वेळामध्ये. तर विषय कसा आहे की बसवण्णांनी त्या काळामध्ये काय केलं, अनुभव मंटप उभारला. मला असं वाटत नाही की जगामध्ये महिलांनी धर्माचं तत्वज्ञान मांडलं असं एकमेव धर्म जर कुठला असेल ना तर तो लिंगायत धर्म आहे. हे म्हणतात काय पालखी, त्या पालखीचे भोई मात्र जे आहे ते महिलांना बनवलं गेलं. तर या पालखीचे भोई महिलांना न बनवता त्या पालखीमध्ये ठेवला जाणारा जो विचार आहे तो विचार लिहिण्यासाठी प्रवृत्त जे आहे ते बसवण्णांनी महिलांना केलं. की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं. आपण म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली आणि जाळल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचा कायदा लिहिला. एका दलित म्हणवल्या जाणाऱ्या किंवा शूद्रातिशूद्र म्हणवल्या जाणाऱ्या व्यक्तीने जे आहे, म्हणजे माझी तर तेवढी पात्रताही नाही त्यांच्याविषयी बोलण्याची खरं सांगायला गेलं तर, परंतु त्या काळामध्ये त्या बोलल्या जाणाऱ्या व्यक्तीने जे आहे ते संविधान या देशाचं लिहिलं. परंतु त्याच पद्धतीची नीतिमूल्ये जी आहे ती महिलांकडून लिहून घेण्याचं काम जे आहे ते बसवण्णांनी केलं 12व्या शतकामध्ये. या की माझ्याही पेक्षा अनुभवी मंडळी या व्यासपीठावर उपस्थित आहेत की बरेच जण म्हणतात की आत्ताच्या सवर्ण म्हणवल्या जाणाऱ्या आत्ताच्या काळात देखील की त्यांच्यामध्ये पुरोगामी लोक आहेत, हे ब्राह्मण आहेत पण ते पुरोगामी आहेत असं म्हणतात, बरेच जण म्हणतात.
परंतु जात सोडण्याचं काम जे आहे ते केलं जात नाही. जात सोडण्याचं, की मी जात सोडली, ते जात सोडण्याचं जे काम आहे ना ते बसवण्णांनी 12व्या शतकामध्ये केलं होतं. झाला त्याच्यामध्ये पण खूप काय म्हणतात की मतभेद आहेत. ओके, काही हरकत नाही, त्याच्यामध्ये देखील मतभेद आहेत. मात्र त्या काळी सवर्ण म्हणवल्या जाणाऱ्या ज्या आहेत त्या समाजामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्याच्यानंतर ते काय म्हणाले की माझा जन्म जो आहे तो मातंगाच्या पोटी झाला. अशी डेअरिंग करण्याचं जे काम आहे ते 12व्या शतकापासून मला नाही वाटत की पूर्ण 19व्या आणि 21व्या शतकात आत्ता देखील कोणी करत नाही. की मी जर समजा एखाद्या विशिष्ट जातीमध्ये जन्माला आलोय आणि मी म्हणाल की नाही मी मातंगाचा आहे, मी मातंगाच्या पोटी जन्माला आला, असं कोणी म्हणणार आहे? पण बसवण्णांनी 12व्या शतकामध्ये जे आहे जात डायरेक्ट नकारली बसवण्णांनी. आणि हे बसवण्णाचं जे आहे हे विचारांचं महात्म्य आहे. बसवण्णांनी केलेल्या कामामध्ये काही गोष्टींचं जे आहे ते साम्य काही विचारांमध्ये आहे आणि काही कृतीमध्ये आहे. की बसवण्णा काय म्हणतात की म्हणजे खरंच म्हणजे मला स्वतःला देखील बोलताना काही गोष्टी ज्या आहेत त्या ऑकवर्ड वाटतात, मात्र ज्या लिहिल्या त्या गोष्टी मी सांगतोय. की बसवण्णा म्हणतात की एका मातंगाच्या घरी असलेला जो सेवक आहे आणि एका ढोराच्या घरी असलेली जी सेविका आहे त्यांच्या काय अनैतिक संबंध, त्यांनी अनैतिक संबंध ठेवले आणि त्यांच्यातून जन्म झालेली मी संतान आहे असे बसवण्णा म्हणतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीने अनैतिक संबंधातून निर्माण झालेल्या एका व्यक्तीला, एका अभ्रकाला, एका अपत्याला किती किंमत दिली याचा विचार करण्याची गोष्ट आहे. बरं, याच्या पुढची पायरी महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये गाठली. महात्मा फुले काय करतात की ज्यावेळी विधवांचं पुनर्विवाह लावलं जायचं नाही, त्या विधवांचा जो आहे तो वापर केला जायचा, त्यांच्यावर अत्याचार केले जायचे आणि चुकीच्या पद्धतीने वापर केला जायचा. तर त्या अनैतिक संबंधातून ज्यावेळी एखादी महिला जी आहे ती गर्भवती राहायची तर ती महिलाकडे पर्याय काय होता, त्या महिला आत्महत्या करायच्या. तर त्या महिलांनी आत्महत्या करू नये म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंनी काय केलं की अनैतिक संबंधातून जे आहे ज्या ज्या महिलांना त्या पुत्राला म्हणा किंवा त्या याला जन्म द्यायचा आहे त्या अपत्याला, तर त्याच्यासाठी मॅटर्निटी होम जे आहे ते महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये उघडले. आता त्याचाच पुढचं पाऊल जे आहे ते महात्मा फुलेंनी टाकलं. तर ही जी काही शृंखला आहे ही शृंखला लोकांपर्यंत पोहोचणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यांनी 12व्या शतकामध्ये केली आणि ती बसवण्णांनी लादली नाही बरं का. मी परत एकदा सांगतो की काही व्यक्तींच्या आतमध्ये एक गुण असतो की त्या लोकांच्या विचारांनीच जे आहे ते लोक आपोआप प्रभावित होतात. की बसवण्णांच्या अनुभव मंटपामध्ये एक ब्राह्मण व्यक्ती होता. आपल्या तिथे कसं आहे मुलांना मोकळ्या सांडसारखं सोडून दिलेलं असतं. म्हणजे काय की मुलांनी कुठल्याही समाजाच्या मुलीशी लग्न केले की काही फरक पडत नाही घरच्यांना, पण मुलीने जर लग्न केलं की आमची इज्जत जी आहे ती धोक्यामध्ये येते, लगेच काचेचं भांडं फुटतं, मुलीची इज्जत म्हणजे काचेचं भांडं वगैरे असे विचार आत्ताच्या घडीला देखील आहे. आता त्या हंकारे सरांचं तर काय उतारलं गेलं 4-5 दिवसांपासून. ती मुलगी होती, बरं अप्रोच तरी कोणी करावा, प्रस्ताव तरी कोणी ठेवावा, मुलीकडच्यानी, मुलीचा बाप स्वतः म्हणतो ब्राह्मण असून की त्या ठिकाणी त्याच अनुभव मंडपामध्ये एका चांभार समाजाचा व्यक्ती होता, त्याचा मुलगा होता आणि त्याला म्हणतो की माझ्या मुलीचा हात जो आहे तो मी तुझ्या मुलीच्या हातामध्ये देतो आणि त्यांचा आपण लग्न लावू. आपण जर जातीभेद मिटवायचा आहे तर तो फक्त विचारांमधून नाही मिटवायचा, तो कृतीमधून मिटवायचा आहे. आणि तो कृतीमधून अनुभव मंडपामध्ये 12व्या शतकामध्ये मिटला सर, पण आता मिटतोय का? आता तर जाती अस्मिता एवढ्या तीव्र झाल्यात, म्हणजे आपण डेव्हलप होतोय की मागास होतोय ते कळत नाही. म्हणजे हातामध्ये फक्त मोबाईल आले, तंत्र नव्हते. आम्ही मराठी माणसं आहोत. मराठी माणसं ही शिवफुले शाहू आंबेडकरांचा जो वारसा आहे तो घेऊन जाणारी आहे. आणि हा शिवफुले शाहू आंबेडकरांचा जो वारसा आहे तोच वारसा या मराठी भाषेमध्ये जो आहे तो बसवण्णांचा देखील विचार पुढे घेऊन जाईल, ही देखील शाश्वती या ठिकाणी देतो. आणि हा विचार पुढे नेत असताना आपल्याला शिवफुले शाहू आंबेडकर सोडायचेत का? नाही. मी तर म्हणतो तुलना करूच नका. काळानुसार पहा, काळानुसार काय परिस्थिती होती, त्या काळामध्ये काय परिस्थिती होती, या काळामध्ये काय परिस्थिती आहे. कधी कधी काय होतं, आपण महामानवांचे विचार मांडत असताना महामानवांमध्येच काहीतरी स्पर्धा निर्माण करून ठेवतो. आत्ताच्या घडीला तर काय चाललंय, जयंत्यांच्या स्पर्धा चाललेल्या आहेत की तुम्ही शिवजयंती करा, मग आम्ही बाबासाहेबांची करतो. आता बसवण्णांच्या जयंतीला अजून तरी साऊंड सिस्टीम लागलेलं मी तर पाहिलेलं नाहीत बुवा. तर काही दिवसांनी आता अस्मिता काहीतरी जागृत झाली आणि बसवण्णांच्या पण जयंतीला साऊंड सिस्टीम लागू नये ह्याची आत्तापासूनच काळजी घ्या, अशी मी विनंती करतो. तर विचार जे आहेत ते विचार पोहोचवणं गरजेचं आहे. आत्ताच्या घडीला काय झालंय, फक्त स्पर्धा, मी किती मोठी साऊंड सिस्टीम लावतो आणि तू किती मोठी साऊंड सिस्टीम लावतो. मात्र बसवण्णांनी अनुभव मंडपांमधून काय केलं, तू किती मोठा विचार मांडतोय मी किती मोठा विचार मांडतोय, तो मोठा विचार मांडणं गरजेचं आहे. मोठा विचार कोण मांडतं, तर त्या ठिकाणी सर्व वेगवेगळ्या जातीचे आणि धर्माचे जे लोक आहेत ते त्या ठिकाणी येऊन विचार मांडतात. इस्लाममध्ये जे आहे, मुस्लिमांमध्ये जे आहे तो मागासलेपणा आहे, 100% मागासलेपणा आहे. आणि आम्ही हा मागासलेपणा मान्य करताना पळून जात नाही, आम्ही ठामपणे तो मान्य करतो. कुठलाही धर्म हा परिपूर्ण नसतो. आज माझे नयूम भाई देखील इथे ऐकायला आलेले आहेत. आता त्यांना माझे विचार माहितीच आहेत, त्यांचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, खूप व्हायरल झाला तो काही दिवसांपूर्वी. तर आम्ही ह्या गोष्टी मान्य करताना कुठेही नकार देत नाही. मला या ठिकाणी बोलवण्याचं विशेष कारण तेच आहे. मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला असं वाटत असेल मी तुम्हाला काहीतरी वर्णव्यवस्था, बसवांना हा आमच्या आत्मीयतेचा, आमच्या काय म्हणतात मनाच्या अंतर्मनाचा विषय आहेच. मी ते तुम्ही आम्हाला काही बोलला तरी आम्ही त्यांना मानणारच आहोत. आता तुम्ही सोडले तरी आम्ही सोडत नसतो आता. पण ह्याच्याही पलीकडे जाऊन कोर विषय काय आहे, तो मुस्लिम समाज सुधारणा चळवळ आहे. मुस्लिम समाज सुधारणा चळवळीच्या माध्यमातून आम्ही ह्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो की कुठलाही धर्म माया मॅडम परिपूर्ण नाहीये. जरी कोणी इथं येऊन बोलला की त्या ठिकाणी 1400 वर्षापूर्वी जे आहेत, 1400 वर्षापूर्वीचे विचार हे मुकम्मल आहेत, आता सर्व गुण संपन्न आहेत आणि त्या विचारांमध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल होऊ शकत नाही, आम्ही त्या विचारांमध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल होऊ शकत नाही हे मान्य करतो. कारण 1400 वर्षापूर्वीच्या विचारांमध्ये तुम्ही कसा बदल करू शकता? काही जण म्हणतात, तुम्ही म्हणता कुराणामध्ये बदल करा. अरे कुठला मूर्ख माणूस म्हणतोय कुराणामध्ये बदल करा? कुराणामध्ये तुम्ही म्हणजे कुठल्याही धर्मग्रंथात तुम्ही कसा काय बदल करू शकता? तुम्ही भगवद्गीतेचे अध्याय किती आहेत? 18. त्या भगवद्गीतेच्या 18 अध्यायात 19व्या अध्यायात टाकू शकता का? किंवा एक अध्याय काढू शकता? ज्याने ज्या ज्या काही गोष्टी लिहिलेल्या आहेत, आता माया पंडित मॅडम आहेत या ठिकाणी, त्यांनी एखादं पुस्तक लिहिलंय, आता ते 150 पानाचं पुस्तक आहे, बरोबर? आता ते 150 पानाचं पुस्तक एखादा कोणीतरी उठून 170 पानाचं करू शकतो का मॅडम? नाही करू शकत, ते त्यांनी लिहिलेलं आहे ना. तर कुठलीही गोष्ट जी ज्याने लिहिलेली आहे, जी ज्या काळामध्ये, ती तीच राहणार. मात्र ती काळाच्या कसोटीवर जी आहे तिची पडताळणी आणि तपासणी केली जाणार, त्याच्यावर संशोधन केलं जाणार, त्याची चिकित्सा केली जाणार आणि त्याच्यातल्या कालबाह्य ज्या गोष्टी आहेत त्या काळाच्या कसोटीवर नकारण्याचं जे आहे ते त्या ठिकाणी आम्ही आव्हान 100% करणार. जो आहे तो त्या ठिकाणी कुर्बानी दिली जाते. आता काही जण त्याला बळी म्हणतात, मग या ठिकाणी कुर्बानी म्हणतात, मात्र कापलाच जातो बोकड, त्याच्यामध्ये काही वेगळं काही होत नाही, बरोबर आहे. तर कुर्बानी दिली जाते बोकडाची. तर त्या ठिकाणी आपण आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी सुरू केली, त्याच ज्या आहे त्या कुर्बानी दिल्या जाणाऱ्या बोकडाची जी रक्कम आहे ती घेऊन आपण तीच रक्कम जे गरजू विद्यार्थी आहेत, जे आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही, ज्यांची आर्थिक चणचणीमुळे शिक्षण थांबतं, त्या विद्यार्थ्यांना जे आहे ते आर्थिक गरज पूर्ण करण्यासाठी आम्ही करतो. आणि गेल्या 10 वर्षापासून हा उपक्रम आम्ही राबवतो. 1000 विद्यार्थ्यांना जी आहे ती मदत केलेली आहे सर, आणि महाराष्ट्रभरामध्ये हा उपक्रम पोहोचलेला आहे. आता तुम्हाला वाटेल की हा पैगंबर शेख आहे, हा एकटाच काहीतरी करतोय, ह्याला कोण सपोर्ट करतोय, तर ह्या देखील गैरसमजामध्ये कृपा करून राहू नका. महाराष्ट्रभरामधून जे आहे चांगल्या प्रमाणामध्ये, मी मोठ्या प्रमाणामध्ये नाही म्हणत, चांगल्या प्रमाणामध्ये जे आहे ते मुस्लिम समाज या उपक्रमामध्ये सामील होतो आणि या उपक्रमाला जे आहे ते समर्थन देतो. मागच्याच वर्षीची गोष्ट सांगतो सर की आपलं वर्धा जो आहे तो जिल्हा, त्या वर्धा जिल्ह्यामध्ये एका सरकारी कामावर असलेल्या एका व्यक्तीने जे आहे त्यांच्या घरामधून जे आहे ते कुर्बानीची रक्कम काढली 18,000 रुपये जे आहे, आणि त्या 18,000 रुपयाची जी पुस्तकं आहेत त्यांनी MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांना दिले. हा जो बदल आहे, हा बदल घडवण्याचं जे काम आहे ते आम्ही करतो. आपण मोगलांशी देखील लढत होतो आणि ब्रिटिशांशी देखील आपण लढलो ज्या राजकीय स्वातंत्र्यासाठी, ठीक आहे, की इथल्या स्थानिक भूमिपुत्रांचं राज्य असावं त्याच्यासाठी आपण लढलो, बरोबर आहे. आणि दुसरं जे स्वातंत्र्य होतं ते मानवमुक्तीचा जो लढा होता, त्या मानवमुक्तीच्या लढ्यातून आम्हाला स्वातंत्र्य मिळावं, त्या मानवमुक्तीच्या लढ्यामध्ये आम्हाला यश मिळावं, हे एक जे आहे हा एक लढा, हा एक स्वातंत्र्याची जी काही मशाल आहे ती घेऊन रणामध्ये उतरणारे देखील काही लोक होते आणि त्या मानवमुक्तीच्या मोर्चामध्ये उतरणारे बसवांना त्याचे मुकुटमणी होते असं मी म्हणेन. स्वधर्माची चिकित्सा केल्यानंतर समाजामध्ये सुधारणा पण होते, बरोबर आहे. आपल्या समाजातली धर्मांधता देखील कमी होते आणि इतर समाजाचा देखील आपल्या धर्मांकडे, धर्मियांकडे पाहण्याचा जो आहे तो दृष्टिकोन बदलतो. त्यामुळे माणसाने इतर धर्मांवरती काहीतरी टीका टिप्पणी करत बसण्यापेक्षा आपल्या धर्मामध्ये काय सुधारणा करता येते, आपल्या धर्मामध्ये काय चिकित्सा करता येते याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता एका मुलाखतीमध्ये मला असं प्रश्न विचारला की तुम्हाला असं का वाटतं करावं? मी म्हणलं तुम्हाला ते टोपी विकणारा माणूस आणि माकडाची गोष्ट माहिती आहे का? म्हणले हो माहिती आहे. म्हणलं एक टोपी विकणारा माणूस असतो आणि तो त्याची पेटी असते टोप्यांची आणि तो एका झाडाखाली झोपतो आणि माकडं येतात, मग ते पेटी उचलतात आणि ते पेटीत तोडतात, पेटीतल्या टोप्या घालतात आणि टोप्या घालून ते झाडावर जाऊन बसतात आणि झाडावर जाऊन बसतात. तर मग तो माणूस थोड्या वेळाने उठतो आणि तो बघतो की अरे माझ्या सगळ्या टोप्या ज्या आहेत त्या माकडाने घेऊन गेला. मग तो काय करतो, खालनं दगड उचलतो, काठ्या उचलतो आणि त्या माकडांना फेकून मारतो. मग माकड पण काय करतात, वरनं काहीतरी फळं मारा, काहीतरी काठ्या मारा, फेकून मारतात. मग हा काय माणूस विचार करतो की तो स्वतःची जी टोपी आहे ती काढतो आणि ती खाली फेकतो आणि तो जशी खाली फेकतो टोपी तशी ती माकडं जी आहेत ती माकडं देखील स्वतःची टोपी खालून फेकतात. तर ती जी टोपी आहे ना ती टोपी आपली धर्मांधता आहे. तर ती जी धर्मांधता आहे स्वतःच्या आतमधली ती अगोदर काढून आपल्याला खाली फेकायची. आता ती ज्यावेळेस धर्मांधता आपण फेकतो त्यावेळेस इतर धर्मातले, आता आपण त्यांना माकडं नाही नको म्हणायला, म्हणजे मी पण माकडच आहे ना मग, <laughs> तर इतर धर्मातली जी लोक आहेत ती देखील स्वतःची जी आहे ती धर्मांधता जी आहे ती काढून खाली फेकतात. बघितलं सगळ्यांनी की काय आहे काय नाही, आपण मरणाला बिरणाला काय घाबरत नाही या गोष्टी बाबतीत. तर विषय कसा आहे की अफगाणिस्तानमध्ये ज्यावेळी बुरखा घातला नाही म्हणून एखाद्या महिलेची हत्या केली जाते त्यावेळी माझी बायको समोरच बसलेली आहे. पहिलंच भाषण आहे माझी बायको समोर बसलेली आहे, माहिती आहे का, म्हणजे पहिलं वहिलं भाषण आहे. एवढं कधी मी भाषणाला घेऊन आलो नाही. आज तिचं नाव घेतलं पाहिजे ना तर ती घरात घ्यायची नाही परत. मग तर तिला मी त्यावेळेस अजूनही 2021 सालची ती गोष्ट आहे बहुतेक की हा नाही ठीक आहे ठीक आहे बस हा 2021 साली अफगाणिस्तानमध्ये माया मॅडम की महिलेला एका गोळी घातली गेली की तिने बुरखा घातला नाही म्हणून. मी माझ्या बायकोला अजूनही मला तो क्षण आठवतो की आम्ही रूममध्ये बसलो होतो, माझ्या बायकोला मी दाखवलं, म्हणलं की अफगाणिस्तानमध्ये एका जे आहे ते महिलेला बुरखा घातला नाही म्हणून गोळी घातली. तर म्हणलं तू आजपासून जे आहे ते बुरखा घालणं बंद कर.
तर तिने देखील ऐकलं आणि तिने त्या दिवशीपासून जो आहे तो बुरखा नाकारलेला आहे. त्याच्यामध्ये तिचं देखील त्यांनाच माहिती आहे की महिलेने कुठं जावं, टाक टाक आवाज यावा आणि आम्हाला कळावं की बाबा महिला चाललेली आहे म्हणून, त्यासाठी महिलांना ते दिलेलं आहे. मग त्याच गोष्टी ज्या आहेत महिला आज फॅशनच्या नावावर वागवत आहे, हा बदल झालेला आहे, बरोबर ना? मी तुम्हाला तेच सांगतोय, ज्या गुलामीच्या जोखडातून काढण्याचा प्रयत्न केला गेला होता त्याच गोष्टी आपण आज अस्मितेच्या किंवा आता फॅशनच्या नावावर जे आहे ते आपण स्वतःवर लादत घेत आहोत. आता नवीन भाई तोच विषय की हमारे में नहीं पहनते, पण जोडवे घालतात, गळ्यातलं घालतात, गंठन बिंठन, किधर जाने का रहेगा तो लच्चा बिच्चा, बरोबर का नाही, सगळं लागतच का नाही, घालून निघतात. पण टिकली लावायचं म्हणले की लगेच धर्म धोक्यात येतो. येतो का नाही येत? मग मी मुस्लिम महिला आणि टिकली हा लेख लिहिला की मुस्लिम महिला टिकली का लावू शकत नाही म्हणलं बाबा. म्हणलं मुस्लिम महिलांनी टिकली लावल्यावर काय धर्म वगैरे धोक्यात येत नाही, म्हणलं लावू शकता टिकली. माझ्या बायकोला पण मी म्हणलं लावायची लावती, म्हणलं आता काय असतं तुम्हाला लहानपणापासून जे आहे ते शिकवलेलं गेलेलं असतं की आता अच्छा नाही दिखता, कैसे दिखता हो, अलगच दिखता, गैरन के जैसे दिखता, हिंदू के जैसा दिखता, बरोबर का नाही? मग ते डोक्यामध्ये प्रभाव आहे ना, तो लहानपणापासून प्रभाव आहे तो, तर तो निघणं लवकर सहज शक्य नसतं, त्यातून निघायला खूप वेळ जातो. आणि या सगळ्या प्रवासाची सोबती ती आहे, तिला सगळं माहिती आहे की माझ्यामध्ये काय काय बदल झाला गेला. म्हणजे विशेष वाटतं मला की 12व्या शतकामध्ये महिलांनी तत्वज्ञान मांडलं, मला तर ह्याच्यावर विश्वासच बसत नाही. <laughs> सगळ्यात पहिली गोष्ट विश्वासच बसत नाही. आणि काही काही गोष्टींवर तर आणखीन काही विश्वास बसत नाही. माहितीये का की गौतम बुद्धांपासून चार्वाक म्हणा, महावीर म्हणा, गौतम बुद्ध म्हणा, आणि 11व्या शतकांपासून तर संतांची रांगच जी आहे ती लागलेली आहे. एवढं खरंच संत साहित्य विचारांचं जे लेणं आपल्याकडे खरंच आहे का? खरंच एवढी वैचारिक क्रांती झाली होती का? ही आत्ताची परिस्थिती पाहून माझ्यासारख्या माणसाला वाटतं, मला तर वाटतं असं काही झालेलंच नसावं. कारण आत्ताची जास्तीत जास्त लोक जे आहेत ती फॉलो न करण्याकडे जो आहे तो जास्त कल आहे, फॉलो न करण्याकडे की असू दे, त्या सगळ्या संतांनी पुरोगामी विचार मांडले. मांडले का नाही पुरोगामी विचार? जे विचार संतांनी मांडले त्याच विचारांवर आधारित म्हणा किंवा त्याच्याशी संलग्न संविधानाची मांडणी आहे का नाही? संविधानाने तेच अधिकार, जे अधिकाराची मागणी संतांनी आपल्या वाणीतून आपल्या लेखणीतून केली तेच विचार तुम्हाला संविधानामध्ये दिसतात का नाही? बरोबर आहे. आता या संतांनी, हे संत पुरोगामी विचार मांडणारे आणि त्यांची वारी कॅप्चर करणारे प्रतिगामी, त्यांच्या वारीचे रथावर बसणारे प्रतिगामी, हे कसं काय हो तुम्ही सहन करता? हा प्रश्न आहे माझा की ही वारी ही पुरोगामींनी सोडली म्हणून ती वारी प्रतिगामींनी हायजॅक केली. ही वारी कोणाची आहे सर? ही वारी आहे पुरोगामींची आहे, ही वारी सुधारणावाद्यांची आहे.
नवीन विचार मांडणाऱ्यांची आहे ही वारी. ही वारी प्रतिगाम्यांची कुठेही नाही, मनुवाद्यांची नाही, चातुर्वर्ण मानणाऱ्यांची नाही, जातीभेद मानणाऱ्यांची नाही, धर्मभेद मानणाऱ्यांची नाही. ही वारी आहे सुधारणावाद्यांची आणि पुरोगाम्यांची. पण पुरोगाम्यांना 2 किलोमीटर चालायचं म्हणलं की नको. चालतात का पुरोगामी 2 किलोमीटर? नाही. पालखीला थोडा खांदा लावायचा म्हणला की नको. आणि मग कुठंतरी न्यूजवर दिसलं की एखाद्या मनुवादी कार्ट त्या पालखीवर त्या ठिकाणी रथाच्या ठिकाणी बसले आणि तो त्या रथाचं ज्या तुकाराम महाराजांनी वर्णव्यवस्थेचं खंडन केलं त्या तुकाराम महाराजांच्या पालखीचं सारथ्य ती व्यक्ती करते जी व्यक्ती वर्णव्यवस्थेचं समर्थन करते. अहो, ह्याच्यापेक्षा मोठा तुकाराम महाराजांच्या विचारांचा पराभव अजून महाराष्ट्रात काय असू शकतो? आणि हा पराभव कोणामुळे झाला माहितीये? हा पराभव पुरोगाम्यांमुळे झालेला आहे. हा पराभव प्रतिगाम्यांमुळे झालेला नाही. पुरोगाम्यांना 2 किलोमीटर चालायला नको, नाही तेव्हा आपण वेगवेगळे फॅन्सी ड्रेस वगैरे घालू, पण एखाद दिवस वारीचा धोतर म्हणा, पंचा म्हणा घालायला नको, गांधी टोपी घालायला नको. एक दिवस असू द्या, 2 दिवस असू द्या, आम्ही त्या ठिकाणी संविधानाची दिंडी काढतो वारीमध्ये. त्या वारीमध्ये आम्ही असतो, आम्ही संवैधानिक विचार सांगतो आणि कोणी सांगायला नाही म्हणत नाही, ऐकतात लोक. पण जर तुम्ही सांगितलं नाही तर त्या ठिकाणी कुठले लोक येणार? तेच मनुवादाचं समर्थन करणारे. ह्यांच्याकडे काहीही नाहीये, तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, यांच्याकडे काहीही नाहीये. जे काही आहे ते सगळं तुमचं आहे, सुधारणावाद्यांचं आहे. मध्ये निखिल वागळेंवर पुण्यामध्ये हल्ला झाला होता, साधारण 4-5 हजार लोक होते <coughs> त्या सभागृहामध्ये, आणि त्या सभागृहामध्ये पैगंबर शेख नावाचा एकच व्यक्ती होता जो भगवी टोपी घातलेला होता, एकच व्यक्ती. तर त्या भगव्या टोपीकडे पाहून काही जण म्हणाले, हे संघाचं आहे, हे बजरंग दलाचं आहे, हा काहीतरी जय श्रीरामच्या घोषणा देईल, हा काहीतरी चप्पल फेकून मारेल. विचार करा, हा भगवा रंग तुम्ही बदनाम होऊ दिला, दिला का नाही उमेश सर? हा भगवा रंग कोणाचा आहे? हा भगवा रंग बुद्धांचा आहे, हा भगवा रंग वारकरी संत परंपरेचा आहे, हा भगवा रंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आहे. हा भगवा रंग एवढा बदनाम झाला. आणि त्याच्यावर मग मी त्यावेळेस लिहिलं की भगव्या रंगाची एलर्जी बाळगू नका, भगवा रंग आपला आहे, त्यांचा आहे का भगवा रंग? अजिबात नाही त्यांचा. पण तुम्ही बाळगत नाही, तुम्हाला त्याची काहीतरी लाज वाटते, मग ते आयतच उचलून घेऊन जातात. तुम्ही देता कशाला? असं हात जोडून उभं राहतात, अगदी लंडनमध्ये पण, बरोबर का नाही? आणि भारतामध्ये त्याच विचारांना तिलांजली देतात. मला काही दुसरा शब्द नाही वापरायचा.
पण तिलांजली देतात, बरोबर आहे. तर ती तिलांजली देताना आपण पाहतो, का पाहतो? कारण ते विचार जे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, ते विचार जे आहेत ते लोकांना समजत नाहीत, माहिती नाही. तर ते विचार लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. आपण घरामध्ये देखील बसवण्णांची जयंती जर साजरी करत असू तर बसवण्णांचा आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना तरी आपण एक विचार सांगतोय का? खरंच खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि तुम्हाला वाटत असेल मी असल्या काहीतरी गोष्टी करत नाही, तर या आविर्भावात राहू नका. माझ्या घरामध्ये या दिवशी यावेळेस रमजान ईद होती, या रमजान ईदला महात्मा ज्योतिबा फुलेंची देखील जयंती होती. साधारण 200 लोकांना महात्मा ज्योतिबा फुलेंची रीतसर पुस्तकं दिलीत मी घरी आल्यावर. आम्ही काय केलं? आम्ही विचारांची जयंती साजरी केली. का केली विचारांची जयंती साजरी? काय करणार आहोत त्या प्रतिमा पूजून आपण? जर विचारच राहिला नाही तर आम्ही त्या प्रतिमेला पूजणार, त्या प्रतिमेसमोर पाया पडणार आणि त्या विचारांचा जो आहे तो खून करणार आपण. त्याच्यासाठी आपण हे विचार जे आहेत ते तळागाळामध्ये पोहोचवण्यासाठी वैयक्तिक पातळीवर प्रयत्न केले पाहिजे. एक दिवस दोन दिवस घातला, प्रॉब्लेम काय झाला लगेच? हा, त्या संत महात्म्यांनी तुमच्यासाठी विचार मांडले ना.
दृष्टी ठेवणारे अक्का महादेवींचं नाव त्यांनी का घेतलं नाही मला माहित नाही, कदाचित गडबडीमध्ये राहिलं असेल. त्यांच्यासारखी एक मोठी विदुषी अनुभव मंडपामधून तयार झाली. 12व्या शतकातून 21व्या शतकाकडे येताना आजच माझ्या घरामध्ये माझ्या मुलाचा एक मित्र आला होता. तो म्हणाला की आम्ही लिंगायत आहे का, की तुम्ही जाणार आहे काय अध्यक्ष म्हणून? म्हटलं होय. येणार आहेस का? नाही बुवा म्हणला. मी म्हटलं का रे? आम्ही माझी बायको चतुर्थ लिंगायत आहे म्हणला, मी पंचम आहे. अरे म्हटलं तुला काही मुर्दाडा लाज तरी वाटते काही सांगायला? नाही तो गंमत म्हणून म्हणत होता. शैव विचारांची, शैव पुरोगामी विचारांची एक फार मोठी परंपरा आहे. तुम्ही जर कधी काश्मीरला गेला असाल तर तिथल्या काश्मीरी शैव पंडितांची, लिंगायतांची मला फार तिथल्या लोकव्यवस्थेची जाणीव नाही, कारण मी अगदी थोड्या काळापुरती गेले होते. पण मला काही मित्रमैत्रिणी भेटले तिथे, माझे सहाध्यायी भेटले तिथे, रिसर्चर्स, आणि ते म्हणाले की अद्भुत आहे हे, ज्या पद्धतीचं काश्मीरी म्युझिक आहे, उदाहरणार्थ संगीत आहे, शैव परंपरा, पुरोगामी विचारांची परंपरा, पाखंडी परंपरा असं म्हणता येईल, अशी परंपरा जिवंत ठेवणाऱ्या व्यक्तींमध्ये सगळ्या धर्मातल्या आणि सगळ्या पंथातल्या लोकांचं सहकार्य असतं. पुन्हा एकाची परंपरा नाही येते. दुर्दैवाची गोष्ट अशी की पैगंबर शेख म्हणाले ते फार खरं आहे की आपणच आपल्या परंपरा विसरायला लागलो.
आपणच आपल्या परंपरा विसरायला लागलो. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, असं म्हणणारी जमीन आज देखील दुर्मिळ आहे. 19व्या शतकातल्या फुलेंच्या सत्यशोधक मंडळामधल्या ताराबाई शिंदे. ताराबाई शिंदे असं म्हणतात की अरे देवा, तू काय म्हणावं तुला मला समजत नाही मेल्या, बायकांच्याच वाट्याला हे असले भोग का आणले, तुला पुरुष दिसले नाहीत का कुठं? बायका सती करतात तर पुरुष सता का करत नाहीत? आज देखील इतके प्रगल्भ आणि प्रखर विचार, पुस्तकाला हात लावला तर चटका बसतो विचारांचा. असे विचार असणाऱ्या बायकांची आपली परंपरा आहे.